नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर बऱ्याच दिवसानंतर मी आज व्लॉग बनवत आहे. सो आज जाणार आहे आपल्या ऐतिहासिक ठिकाणी. तुम्ही थंबनेल बघितलीच असेल की कुठे आहे तो ऐतिहासिक वारसा आपल्याला बघायचा आहे. तर ते पूर्ण बघण्यासाठी आपला हा जो काही व्लॉग आहे तो पूर्णतः बघा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया ते करा. टणटणान. सुविधा भेट आता किती छान वाटतं ना बघा. आपण डोंगरावरती गेलो ना आता.
प्यार मेरे संग मेरे साजना, मैं तेरी तू मेरा, तू मेरा मैं तेरी, हर गार मेरे संग मेरे साजना. सा पा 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 धा रे गार मेरे संग मेरे साजना.
सो फायनली जी काही बेडसे लेणी आपण आज बघण्यासाठी आलो आहोत त्याच्या पायथ्याशी आता पोचलो आहोत आणि समोर या प्रकारच्या अशा दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत. जवळपास 350 ते 400 अशा पायऱ्या आहेत, त्या चढायच्या आहेत आपल्याला. आणि जो आपला पुरातन इतिहास आहे तो आपल्याला बघायचा आहे आपल्या या चॅनलमार्फत, आपल्या या व्हिडिओमार्फत.
बॅटरी करून ठेवली होती मी त्याची.
आपण पोहोचलो आहोत बेडसे लेणीला आणि ही आहे समोर बेडसे लेणी. सुंदर अशा कातळात कोरलेली गेलेली ही लेणी आहे आणि ह्या लेणीचा आपल्याला आज अभ्यास करायचा आहे. सो त्या लेणी कोणी बांधल्या आहेत, कोणी कोरल्या आहेत, कोणी दान केलेल्या आहेत याचा शिलालेख रूपी आपल्याला माहिती घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे असं तर सुरुवातीलाच तुम्हाला असा एक छोटासा स्तूप दिसेल जो काही पूर्ण झालेला नाही आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक चैत्यगृह दिसेल. हे आहे चैत्यगृह.
मुंह भी बंद रखें। सांस मुंह से नहीं लेना है, नासिका से लेना है। और सारा ध्यान नासिका के द्वारों पर, सारा ध्यान नासिका के द्वारों पर केंद्रित करके जानते रहें, सांस भीतर आ रहा है तो आ रहा है, बाहर।
टेम्पल आहेत ना, तिथे भिक्षूंना मंडला आर्ट माहिती आहे सगळ्यांना? मंडला आर्ट ते बारीक एकदम रांगोळी काढायला लावतात त्यांना. त्या रांगोळी काढायला खूप दिवस लागतात, एकदम बारीक बारीक त्यांचा मी व्हिडिओ दाखवेन. आणि मग ते मन एकाग्र करण्यासाठी त्यांना काढायला लावतात आणि त्याच्यानंतर ते पुसायला पण लावतात. आता बहुतेक जसं आपण 14 एप्रिलला बुद्ध पौर्णिमेला रांगोळी काढतो दारात, एवढं 2-3 तास मन लावून काढतो आणि संध्याकाळी झाडू मारायचं म्हणलं की जीवावर येतं. अरे बाप. आता घे.
बघितलं पाहिजे की भाषा आणि लिपी या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मराठीमध्ये पण आपण म्हणतो मराठी ही भाषा आहे आणि आपण लिपी लिहितो ती देवनागरी आहे. तसंच हे जी काही आपण लिपी शिकतो ही धम्मलिपी आहे. म्हणजे सम्राट अशोकांच्या काळामध्ये अशोककालीन धम्मलिपी आणि सातवाहनांच्या काळामध्ये सातवाहनकालीन लिपी. आणि जी भाषा बोलण्यात येते, जी आपण बोलतो तिला आपण भाषा म्हणतो. मग ती भाषा आहे पाली भाषा. की ही पाली भाषा नसून ही लिपी आहे. सो ही गोष्ट प्रथमतः आपल्याला माहीत पाहिजे. जर आपण बाहेर देखील आपल्या मित्रांना, परिवाराला, मित्रपरिवाराला सांगतोय किंवा नातेवाईकांना सांगतोय मी पाली भाषा शिकतोय, तर ही पाली भाषा नसून ती धम्मलिपी आहे. आणि याचा देखील खूप जण जे पुरातत्व खाते आहे ते त्याला ब्राह्मी लिपी असं म्हणतात. ती ब्राह्मी लिपी नसून ती प्राकृत पाली भाषा आणि लिपी असतील ती अशोककालीन धम्मलिपी आणि सातवाहनकालीन लिपी. हे थोडक्यात फरक समजलं.
आता जर तुम्हाला कोणी विचारलं की या लिपी आणि भाषामधील फरक काय आहे, तुम्हाला सांगता आला पाहिजे. कोणते तुम्ही एकटे गेले, तुमच्या मित्रपरिवारासोबत गेले किंवा फॅमिलीसोबत गेले एका लेणीवरती जी जवळपास आहे तुमच्या, त्या लेणीवरती जाऊन देखील तुम्ही सांगू शकता की भाषा आणि पालीमध्ये लिपीमध्ये काय संबंध आहे. आणि ह्या लेणीचं सांगू इच्छितो, लेण्या एकाच कातळामध्ये कोरल्या आहे. अख्खं जे काही डोंगर असतं किंवा कातळ असतो अख्खा, त्या कातळामध्ये कोरल्या आहे. आणि ह्या लेण्या कशा कोरल्या जातात? टॉप टू बॉटम, म्हणजे वरतून खाली. असा पुन्हा डोंगर आहे बघा, असं समजा की हा डोंगर आहे, वरतून तो खाली असा खोदत गेला आहे आणि नंतर बाहेरून आतमध्ये असा खोदला जातो. समजलं? डोंगर कसा असतो, समजा असा हा डोंगर आहे, मग तो वरतून असा खोदत खोदत गेला आहे आणि नंतर बाहेरून तो असा आतमध्ये असा खोदत खोदत गेला आहे.
Top to bottom, front to back.
top to bottom आणि फ्रंट टू एंड. हा, म्हणजे टॉप टू बॉटम आणि फ्रंट टू एंड, म्हणजे ते लेणी संपते, हा स्तूप जिथे संपतो ती झाली आपली एंड. समजलं? अशी ही लेणी कोरलेली आहे. आणि ती एक लेणी कोरणं म्हणजे जे काही कुशल अशी कारागिरी होते. आता हे बघा, हे स्तंभच बघा, प्रत्येक बघा सेम आकाराचा, सेम इंचाचा, सेमच आहे बघा, तसंच आहे. इकडे पण बघा सेमच तसे आहे. मोजले किती आहे ते खांब? कोणी आल्यावरती मोजले का खांब किती आहे ते? अजून कोणी?
12 12 24.
हा,
24.
कोण 26 म्हणते, कोण 24.
12.
मागचे बघितले?
मागचे नाही भेटले.
मागे बघितले? दोन आहेत. म्हणून लेणी आपण जेव्हा अभ्यासतो तेव्हा पूर्ण त्याचा अभ्यास केला पाहिजे. आता ह्याच लेणीला जर तुम्ही 4-5 वेळा आलेस तेव्हा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस तुम्हाला काहीतरी नवीन तुम्हाला पाहायला मिळेल. आता तुम्ही त्रिलेश्वर लेणीमध्ये गेलात ना, प्रत्येक वेळेस तुम्ही जाल तुम्हाला तिथे काहीतरी नवीन पाहायला मिळेल. म्हणजे ही लेणीचा अभ्यास करणं बारकाईने आपण अभ्यास केला पाहिजे. त्या लेणीवरती आपण एका शिल्पावरती देखील आपण PhD करू शकतो. अशी भव्य अशी लेणीचा अभ्यास आहे. आहे एका पुस्तकामध्ये असं सांगितलंय तपोस्वी भलिक हे ओरिसामधले आहेत आणि एका पुस्तकामध्ये सांगितलं, एका संदर्भात सांगितलं की तपोस्वी भलिक हे आंध्र प्रदेश याच्यामधून आले. एका पुस्तकामध्ये संदर्भामध्ये सांगितलं की ते म्यानमारमधून आले आहेत. सो याचा देखील आपण अभ्यास केला पाहिजे, आपण कशावरती विश्वास ठेवला पाहिजे याचा अभ्यास आपल्याला स्वतःला करायला लागेल. आपल्याला संशोधन करायला लागेल किंवा जे शिलालेख आहेत त्या शिलालेखांद्वारे आपल्याला माहिती मिळते. सो या स्तूपाचा आशय असा आहे की तपस्वी भले हे दोन व्यापारी होते. ते व्यापार करताना त्याला जाताना असा एक तेजस्वी पुरुष दिसला. तो तेजस्वी पुरुष कोण आहे हे बघण्यासाठी तपस्वी भले हे दोन व्यापारी बंधू ते त्या तेजस्वी पुरुषाजवळ गेले आणि ते होते तथागत गौतम बुद्ध. मग तपस्वी भले हे म्हटले की हा तेजस्वी पुरुष एवढा दिसतोय तर याच्याकडून आपण काहीतरी घेतलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे.
तर त्यावेळेस तपस्विनी भल्लिक यांनी सांगितलं की गौतम बुद्धांना सांगितलं की तुम्ही मला तुमचं ज्ञान द्या किंवा तुमच्याकडे जे काही तुमच्याकडे वैशिष्ट्य आहे किंवा जे चांगलं गुण आहे किंवा आमचं भवितव्य चांगलं होण्यासाठी, आमचं जीवन समृद्ध होण्यासाठी तुम्ही आम्हाला काहीतरी एक देसना द्या, धम्म देसना द्या. तेव्हा तपस्विनी भल्लिक यांना गौतम बुद्धांनी धम्म देसना दिली. म्हणजे ते अशा वेळेस म्हणू शकतो तपस्विनी भल्लिक हे दोन आहेत ते गौतम बुद्धांचे प्रथम अनुयायी असतात त्यांना आपण म्हणू शकतो. मग तपस्विनी भल्लिक यांना धम्मदेसना दिल्यानंतर तपस्विनी भल्लिक यांनी गौतम बुद्धांना सांगितलं की आम्ही कसं सांगू की तुम्ही आम्हाला धम्मदेसना दिलेली आहे. जर आम्ही आमच्या प्रांतामध्ये गेलो, आम्ही आमच्या राज्यामध्ये संस्थानामध्ये गेलो तर आम्ही काय सांगू की आम्ही तुम्हाला भेटलो आहोत किंवा तुम्ही धम्मदेसना दिली, आम्ही कसं सांगू की आम्हाला तुम्ही भेटले आहात, धम्मदेसना दिली आहे. मग त्यावेळेस गौतम बुद्धांनी, त्यावेळेस तपस्विनी भल्लिक यांनी त्या गौतम बुद्धांना आधी हे भोजन दान दिलं, म्हणजे त्याच्यामध्ये भात आणि मध या दोघांचं मिश्रण त्यांना गौतम बुद्धांना खाण्यासाठी दिलं होतं त्यावेळेस.
भोजन.
ओके, मग त्याच्यानंतर काय झालं, ह्या स्तूपाची रचना कशी झाली आहे, त्यावेळेस गौतम बुद्धांनी त्यांच्या जवळ चिवर होतं, ते चिवर असं खाली त्यांनी घडी घालून अंथरलं. ओके, त्याच्यानंतर त्यांच्या जे काही भिक्षापात्र होतं ते भिक्षापात्र त्यांनी उलट ठेवलं आणि त्याच्यानंतर जे काही दंडक असतो जो झाडाझुडपांना बाजू करण्यासाठी किंवा हिंसक प्राण्यांसाठी बचाव करण्यासाठी जे काही त्यांच्याकडे दंडक असायचं त्या दंडक त्या भिक्षापात्रावरती ठेवलं. म्हणजे बघा भिक्षापात्र हे तुम्हाला दिसतं अंडाकृती, ते भिक्षापात्र आहे. वरती बघा असं दंडक छत्रावलीसारखं दिसतं तुम्हाला, ते दंडक आहे. थोडक्यात बघा अशा प्रकारे ह्या स्तूपाची रचना झाली आहे. तर ही देखील आपल्याला माहिती माहीत असली पाहिजे की स्तूपाची रचना कशी झाली आहे, आपल्याला माहिती देखील नसतं. आता ह्या स्तूपामध्ये एक वेगळं पण आहे, तेच खालीच तुम्हाला बघा वेगळे पण दिसतंय. तीन वेदिका पट्टी आहे बघा. आपण तीन वेळेस बहुतेक आपण लेण्यांमध्ये बघितलं आहे तिथे एकच वेदिका पट्टी आहे. इथे बघा तीन आहे, स्टार्ट इथे पण आहे, इथे पण आहे. म्हणजे ह्या स्तूपाचे दोन असे भाग झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो त्याला. बघा इथे पण अंडाकृती आहे असा हा भाग आणि वरती पण अंडाकृती आहे. वरती हर्मिका दिसते तिथे. त्याच्यानंतर ती छत्र्यावली आहे, ती लाकडीची आहे बघा छत्र्यावली. ते कमळाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला दिसते. आणि ह्या बुद्ध धर्मामध्ये दोन पंथ होते आपण म्हणू शकतो, त्याच्यामध्ये महायान आणि हिनयान नाही म्हणत त्याला, आता थेरवाद म्हणतात. आधी त्याला हिनयान म्हणायचे, आता त्याला थेरवाद म्हणतात. महायान पंथांमध्ये कसल्या गोष्टींची पूजा केली जात असेल कोणाला माहीत आहे?
बुद्ध रूप. कोणी कोणी फर्स्ट टाइम कोणी कोणी आलंय त्यांनी फक्त सांगा, माहित आहे त्यांना? पहिल्यांदा गणेश आलेला कोण कोण आलेलं आहे? ऐकून आहे महायान आणि थेरवाद? सो थेरवाद हा जो काही पंथ होता त्याच्यामध्ये बुद्ध धर्माची काही प्रतिका होती. इथं बघा तुम्हाला प्रतिका दिसत आहेत.
कमळ, त्रिरत्न.
हे वरती तुम्हाला दिसतं का ओम तुम्ही म्हणतात, ते ओम नसून त्रिरत्नाचं प्रतीक आहे. बुद्ध, धम्म आणि संघ.
ते त्रिशूलाच्या आकाराचं आहे ना वरती, ते ते त्रिरत्नाचं प्रतीक आहे.
हे बघा वरती दिसतंय तुम्हाला, ते त्रिरत्नाचं प्रतीक आहे. कमळ आहे आपल्यामध्ये प्रतीक, धम्मचक्र आहे आपल्याकडे प्रतीक, पिंपळाचं पान आहे, बोधिवृक्ष आहे.
पण मधल्या काळामध्ये जे काही स्तूप होते आणि स्तूपाच्या मध्ये जेव्हा अरंताच्या किंवा बुद्धांचे काय उपभोग केलेल्या वस्तू किंवा त्यांच्या अस्थी ठेवल्या जायच्या, तर त्यावेळेस तिथले जे राजे होते किंवा उपासक होते तर मौल्यवान असे धातू त्या अस्थिबरोबर त्यात राहायचे. मग उदाहरणार्थ असे हिरे असू शकतात, सोनं असू शकतं, जसं आपल्याला नाला सोपाऱ्याच्या स्तूपामध्ये भेटले होते त्या प्रकारे. मग जेव्हा चोर काय करायचे, हे उद्ध्वस्त करून त्यातला जो हे आहे म्हणजे धन आहे, जे काय माल आहे ते चोरी करायचे आणि जे काही अस्थि धातू असतील काय असतील ते त्यांना काहीच फरक नव्हता त्याचा, ते इतरत्र फेकून द्यायचे. अशा प्रकारे काही स्तूप नष्ट झालेले आहेत.